कामगार कार्यालय भ्रष्टाचाराचा अड्डा बनलाय, काँग्रेसचा आरोप. अधिकाऱ्याला धरले धारेवर, मोर्चा काढून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिला ठिय्या. विविध कामांसाठी कामगार कार्यालयात कमिशन घेतले जात असल्याचा व कामगार कार्यालय भ्रष्टाचाराचा अड्डा बनल्याचा आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी केला आहे. कामगारांना गृहोपयोगी संचाचे त्वरित वाटप करावे, बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी त्वरित करावी यासह अन्य मागण्यांसाठी आज काँग्रेसच्या वतीने बुलढाणा येथील जिल्हा कामगार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आहे. मोर्चा प्रशासकीय इमारतीमध्ये पोहोचल्यावर जिल्हा कामगार अधिकाऱ्यांना कार्यालयाबाहेर बोलावून जाब विचारत घेराव घालण्यात आला आहे. यावेळी कार्यालयाबाहेर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या दिला आहे. यावेळी आमदार धीरज लिंगाडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, हर्षवर्धन सपकाळ, जयश्री शेळके यांच्यासह काँग्रेसचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जे येतील त्यांना फक्त माहिती द्या आम्हाला आणि तुमची यादी द्या. तुम्ही यादी तयार केली असेल ना, कुणाला द्यायचं, काय द्यायचं. मग
सर, त्यांना
आले कसे देता का? नका घेऊ, सगळ्यांना समान न्याय द्या. सगळे आमदार सारखे, सगळे ही जनता आहे, ही योजना जनतेसाठी आहे. मग तुम्ही कसे काय पर्सनली द्यायला लागले योजना? काय करता तुम्ही पर्सनली आमदारांच्या पर्सनल प्रॉपर्टीमध्ये सरकारी भांडे कुंडे देऊन राहिले, त्याचं उत्तर द्या, नाही तर तुमची चौकशी लावतो. तुमचा फोटो का नाही लावत तुम्ही? हा?
कार्यालयातून जर वितरित होत
त्या भांड्या कुंड्यावर तुमचं शासनाचं नाव,
योजनेची माहिती सांगा म्हणा आधी.
पक्षाचं नाव, आमदाराचं नाव काय अधिकार तुम्हाला?
स्टिकर कर्मचारी स्टिकर कस काय चिटकवतात ते विचारा त्यांना. कर्मचारी स्टिकर चिटकून कसे देतात?
स्टिकर कसे काय लावतात त्याच्यावर आणि तुम्ही बोलत कसे नाही? आणि तुम्ही आता हे तुम्ही जे भांडे कुंडे हे ते सगळे आमदारांना देऊन राहिले, हे फक्त ऑफिसमधनं देऊन राहिले तुम्ही. कुठून देऊन राहिले? कशाला सांगता सगळ्या आमदारांच्या पर्सनली?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनाच्या निमित्त बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीने कामगारांच्या न्याय हक्कासाठी या कामगार जिल्हा कार्यालयावर धडक आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. कामगारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे लायसन्स रिन्युअल होत नाहीत, त्यांना जे साहित्य आहे त्या साहित्याचं वाटप इथे सत्ताधारी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कार्यालयातून होते. हे सत्ताधारी लोकप्रतिनिधी स्वतःचं फोटो लावून स्वतःच्या कार्यालयात त्याचं वाटप करतायत आणि मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन हे जिल्हा कार्यालय जे आहे कामगारांचं, हे कामगारांचे विविध प्रश्न जे आहेत त्यांना सोडवण्याचं काम करते. भ्रष्टाचार ही दलदल झालेली आहे हे कामगार कार्यालय, म्हणजे कामगारांवर प्रचंड अन्याय होते आणि त्यामुळं या कामगार कार्यालयावर धडक आंदोलन जिल्हा काँग्रेसच्या वतीने इथं आयोजित करण्यात आलेलं आहे.